सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघू शकता दिवाळी लक्ष्मीपूजन स्पेशल चांदीमध्ये बघा भरपूर माता लक्ष्मीच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि प्युअर शुद्ध कोल्हापूर चांदी आहे बरं का. तुळजाभवानी माता, गजांत लक्ष्मी, त्यासोबत बघा आपल्याकडे निरांजन सुद्धा अवेलेबल आहेत. बघू शकता गजांत लक्ष्मी, कामाक्षी दिवा. तर हे सगळं कलेक्शन बघण्यासाठी तुम्ही swamimay life & shital ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर इन्स्टा पेजला बघत असाल तर फॉलो करा. सुंदर असं बघा दिवाळी स्पेशल आपल्याकडे प्युअर शुद्ध चांदीचं निरांजन, अन्नपूर्णा, लक्ष्मी, गणपती बाप्पा, तुळजाभवानी माता मूर्ती, इच्छापूर्ती कलश, भरपूर पूजा साहित्य ज्यांना चांदीमध्ये घ्यायचं आहे. तसंच बघा आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता स्टोन वर्क वगैरे किती सुंदर आहे बघा. म्हणजे भरपूर ताईंना जे जे हवं आहे लक्ष्मीपूजन दिवाळीसाठी किंवा तुम्ही मार्गशीर्षसाठी आत्तापासून ऑर्डर करू शकता. तर हा बघा कमळाचा सुद्धा सुंदर मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. कमळाचा कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुटला भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तसंच बघा हे असे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे साधे सुद्धा मुकुट आपल्याकडे आहेत. तसंच बघा सुंदर असा छोटासा मुखवटा सुद्धा आहे तुमच्या बजेटमध्ये. त्याचबरोबर बघू शकता हा सुद्धा खूप सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे आणि भरपूर व्हरायटी आहे. त्यासोबत बघा सुंदर सुंदर बघा हे अशा प्रकारे सुद्धा मुकुट आपल्याकडं उपलब्ध आहे. तर बघू शकता हा किती सुंदर आहे, रेखीव कोरीवपणा बघा. तर असे भरपूर मुकुटचं सुद्धा कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहे बघा. अगदी बॉक्सच्या बॉक्स म्हणजे क्वांटिटी माल आपल्याकडे उपलब्ध आहे. कारण लक्ष्मीपूजनला भरपूर ताईंना हे मुकुट हवे असतात, त्यामुळे बघा क्वांटिटी आहे बघा सगळ्या बॉक्समध्ये तुम्हाला कोल्हापूर महालक्ष्मी मुकुट, तुळजाभवानी मुकुट, ते बघा शंख पण आपल्याकडं लक्ष्मीपूजनसाठी वाजणारा शंख तुम्ही नक्की घ्या किंवा दक्षिणाती शंख घ्या, मोती शंख घ्या. हे बघा असे सुंदर सुंदर बघा आपल्याकडे शंख वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत लक्ष्मीपूजनसाठी. हे बघा दक्षिणावती पण आहेत, पूजेचा छोटा पण आहे, मोती शंख पण आहे, तसंच बघा फ्रॉक शंख पण आहे आणि फॉरेनर शंखाचं तर कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहे. वाजणारे शंख आहेत बरं का हे सगळे आणि अगदी ओरिजिनल शंख फक्त स्वामी मूर्ती आर्ट. तर बघू शकता अजून शंखाचं कलेक्शन ह्याच्यामध्ये आहे बरं का. भरपूर काय ह्याच्यामध्ये म्हणजे आलेलं आहे, काढलेलं नाहीये माल. कवड्या वगैरे सुद्धा आहेत, ब्राऊन कवड्या. हे बघा अशा प्रकारे बघा, हे बघा ह्याच्यात पण ब्राऊन कवड्याच आहे तुम्हाला बघायला मिळतील. तर असं भरपूरसं कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहे. चांदीमध्ये सुद्धा मुकुटमध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच बघू शकता ब्राऊन कवड्या, पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, कवड्याची माळ. त्यासोबत बघा सुंदर सुंदर बघा फ्रॉक शंख सुद्धा मोठ्या मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तसंच बघा पॅकबंद शिंपलं आणि ओपन शिंपलं सुद्धा उपलब्ध आहे. तर असे बघा भरपूर आहे बघा मुकुटची क्वांटिटी म्हणाल तर क्वांटिटी आणि क्वालिटी फक्त तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्येच बघायला मिळेल. हे बघा खूप सुंदर असे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा अगदी छोटा सुद्धा मुकुट अवेलेबल आहे.
आता हे बघा सगळे बुकिंगचे आहेत बरं का, इकडे आणून ठेवलेत. कारण कसं आहे की ऐन टायमाला तुम्हाला बघा मागच्या वर्षी मार्गशीर्षमध्ये बऱ्याच ताईंना बरेच मुकुट भेटलेच नाही. तर बघा आत्तापासून जो आवडतोय अगदी तुम्ही तो घेऊन ठेवा. ह्याची पण क्वालिटी बघा किती सुंदर क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना जो जो मुकुट हवा आहे त्या मुकुटसाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा आणि सुंदर असे मुकुट तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. हा बघा, हा सुद्धा बघा ग्रीन कलरमध्ये आहे, किती सुंदर आहे बघा. आणि खूप छान छान मुकुट व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट केल्यावर सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आता चांदीचं कलेक्शन आपण बघणार आहोत आणि जो आवडतोय त्याचा अगदी स्क्रीनशॉट घ्या. ह्या सगळ्या जे बघताय तुम्ही लक्ष्मीच्या मूर्त्या अगदी तुमच्या बजेटमध्ये कुंचन सेवा करताना सुद्धा कुंचनवर ठेवू शकताय किंवा अभिषेक करू शकताय, देवघरात ठेवू शकताय. तर बघा सगळ्या ज्या मूर्त्या बघताय ह्या चांदीच्या आहेत बरं का, लक्ष्मीच्या मूर्ती आहे बघा, चांदीच्या आहेत लक्ष्मीच्या मूर्ती. तर बघा ह्याचा ग्रॅम तुम्ही मेसेज करून विचारू शकताय, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहेत बरं का. कारण तुम्ही बघताय सोनं जवळपास 1,30,000 तोळा आहे, त्यामुळे चांदीचे रेट पण वाढलेत. तर बघा ह्या चांदीच्या खूप सुंदर अशा लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत. तर बघा गणपती लक्ष्मी जर हवी असेल तरी तुम्ही घेऊ शकता, किती सुंदर आहे बघा. आणि गणपती लक्ष्मी सोबत गजांत लक्ष्मी हवी असेल तरी तुम्हाला मिळेल. हे बघा गजांत लक्ष्मी आणि गणपती आणि लक्ष्मी खूप सुंदर मूर्ती आहे बरं का. आणि ह्या दिवाळी जर तुम्हाला चांदीमध्ये कलेक्शन हवं असेल, कारण कसं आहे भरपूर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसारच आम्ही ह्या गोष्टी बनवून घेतो, कारण बऱ्याच त्यांना चांदीच्याच हव्या असतात. तर हे चांदीची गजांत लक्ष्मी चांदीची बघा सुंदर अशी कमळातील लक्ष्मी माता सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघा तुळजाभवानी सुंदर अशी मूर्ती बघू शकता, तुळजाभवानी मातेची सुंदर अशी रेखीव कोरीव मूर्ती ही सुद्धा बघा चांदीमध्ये आहे. गजांत लक्ष्मी पण आहेत बरं का. तुम्हाला जर गजांत लक्ष्मी सोबत तुळजाभवानी किंवा लक्ष्मी हवी असेल तर गजांत लक्ष्मीची प्राइस वेगळी असेल. ग्रॅम किती आहे हा मेसेज करून विचारा, तुम्हाला ज्या ग्रॅममध्ये पाहिजे. आमच्याकडे 2-3 ग्रॅम आणि 2-3 साईज अवेलेबल आहेत, कारण जास्त नाही ठेवलेल्या, त्यामुळे तुम्हाला जो हवा अगदी छोटा पण आहे गजांत लक्ष्मी आणि मोठे पण आहेत. तुळजाभवानी मातेच्या मूर्तीचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर तुळजाभवानी मातेच्या चांदीच्या मूर्तीमध्ये बघा 3 साईज अवेलेबल आहेत बघा, सगळ्यात मोठी, मीडियम, छोटी आणि स्मॉल. तर बघा 4 साईजमध्ये तुळजाभवानी मातेच्या चांदीमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. जी मूर्ती हवी त्याला तुम्ही टिक मार्क करून स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर बघू शकता रेखीव कोरीव सुंदर अशी बघा ही तुळजाभवानी मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. आता गणपती बाप्पा, गणपती बाप्पा म्हणजे सर्व ताईंना आवडणारच आहे. तर कमळातला गणपती बाप्पा आहे बरं का आपल्याकडे. आणि बघू शकता दोन्ही साईज एकच आहे गणपती बाप्पाचा, कमळामधला गणपती बाप्पा चांदीमध्ये आणि अगदी बघा एवढा छोटासाच आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्यात बघू शकता चांदीतल्या कमळाच्या लक्ष्मीच्या 3 साईज अवेलेबल आहेत. ज्यांना चांदीची कमळातली लक्ष्मी हवी आहे, 1 2 3, 3 साईज अवेलेबल आहे. तुम्हाला जो साईज हवा त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा ही कमळातली लक्ष्मी आहे बरं का, आणि तुम्हाला जी हवी ती तुम्ही ऑर्डर करू शकता. आपण पुढचं कलेक्शन सुद्धा बघूया. गजांत लक्ष्मीचे सुद्धा फोटो घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. चांदीमध्ये 2 साईजमध्ये अवेलेबल आहे, छोटा मोठा जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तुपाचा दिवा लावण्यासाठी किंवा धुपासाठी.
आरती करण्यासाठी बघा अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा लावण्यासाठी अशा प्रकारे बघा सुंदर असे बघा आपल्याकडे मोराचे निरंजन अगदी देवी देवतांना बघा असं ओवाळू सुद्धा शकता तुम्ही. तर सुंदर असं बघा हा मोर निरंजन दिवाळी निमित्त तुम्ही जोडी घेऊ शकता, सिंगल मिळणार नाही कारण ही जोडी आहे. त्यामुळे सुंदर असे मोर निरंजन सुद्धा अवेलेबल आहेत. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. त्यात बघू शकता सुंदर असे बघा चांदीचे बघा हे सुद्धा एक निरंजन आहेत बरं का, कारण शुभ असते. ह्याच्यामध्ये बघा खूप सुंदर असे सिम्बॉल सुद्धा आहेत बरं का. आणि हे चांदीचे निरंजन सुद्धा खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा अगदी तुम्ही लावू शकता. क्वालिटी या चांदीच्या निरंजनची उत्तम आहे. तर ज्यांना ज्यांना हे चांदीचे निरंजन हवे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरला मेसेज करून बुक करायचा आहे. त्याचबरोबर छोटंसं अगरबत्ती स्टँड हे बघू शकता, खूप क्वालिटी सुंदर आहे बरं का, श्री लिले बाप्पाचं. ह्याच्यामध्ये एका वेळेस तुम्ही अगरबत्त्या लावू शकता. चांदीचा अगरबत्तीचं स्टँड सुद्धा आपण बनवून घेतलंय. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. गजांत लक्ष्मी निरांजन हे बघा सुंदर असं बघा गजांत लक्ष्मी निरांजन. ह्याला गजांत लक्ष्मी का म्हणतात, कारण खाली गजांत लक्ष्मी आहेत आणि शुभ मानलं जातं. तर हे पण निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तुम्हाला ही जोडी मिळेल बरं का गजांत लक्ष्मी निरांजन. कारण दसऱ्यामध्ये बघा भरपूर ताईंनी शॉपला व्हिजिट केली, काही ताईंनी ऑनलाईन सुद्धा ह्याचं बुकिंग केलेलं आहे. तर तुम्हाला हवी असेल तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून सुंदर अशी बघा तुम्ही गजांत लक्ष्मी आपल्याकडे घेऊ शकता. क्वालिटी उत्तम आहे गजांत लक्ष्मीची. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करून सुंदर अशी बघा गजांत लक्ष्मी तुम्ही सुद्धा घेऊ शकता. विष्णू लक्ष्मी तुळस हे बघा सुंदर अशी बघा ह्याच्या विष्णू आणि लक्ष्मीची प्रतिमा आहे. विष्णू लक्ष्मी तुळस चांदीमध्ये ही सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. सुंदर असं बघा छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे इच्छापूर्ती कलश सुद्धा आहे प्युअर सुद्धा चांदीमध्ये. कारण बघा ब्रह्मांड पूर्ण इच्छा तुमची पूर्ण करतं. तर ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि पाणी ठेवून हा इच्छापूर्ती कलश आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. थोडी साखर अक्षता त्यात टाकायची आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. रोज त्यातलं पाणी सकाळी स्वतः ग्रहण करायचं तीर्थ म्हणून आणि पुन्हा पूजेमध्ये भरून ठेवायचं आहे. त्याला इच्छापूर्ती कलश म्हणतात. तर ह्या दिवाळीमध्ये बघा इच्छापूर्ती कलश सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कामाक्षी दिवा तर बघा भरपूर ताईंना त्यांच्या बजेटमध्ये कामाक्षी दिवा हवा होता, तर चांदीमध्ये बघा कामाक्षी दिवा सुद्धा आपण बनवून घेतलाय बघा. सुंदर असं बघा प्युअर शुद्ध चांदीमध्ये कामाक्षी दिवा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हा कामाक्षी दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असा कामाक्षी दिवा तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता. आता अन्नपूर्णा माता ही मूर्ती जी अन्नपूर्णाची आहे ती खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. 100 जवळपास बघा 60 ग्रॅमची आहे. तर बघू शकता सगळ्यात मोठी आणि छोटी, तर दोन अन्नपूर्णा मातेच्या प्युअर शुद्ध चांदीमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. चांदीचा शिक्का लक्ष्मीपूजनसाठी किंवा कुंचन सेवेसाठी बघा चांदीचा शिक्का सुद्धा उपलब्ध आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. बऱ्याच ताईंनी बघा वैभव लक्ष्मी व्रत ज्यांनी केले त्या ताईंनी आमच्याकडे चांद्याचा छोटासा चांदीचा कलुषाला गडू म्हणतात, त्यासोबत बघा आपण अशी वरती डिश ठेवतो आणि त्याच्यावरती बघा पूजा वगैरे करतो छानशी. तर बघू शकता सुंदर असं बघा आपल्याकडला हा गडू किंवा हा कलश पाणी भरून देवाला ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये अगदी पूजा वगैरे करून देवांना पाणी किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये सेवा सुद्धा करू शकता. तर हा प्युअर शुद्ध चांदीमध्ये आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. बघा तुपाची दिवे अर्धा तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ठेवण्यासाठी बघा हे चांदीचे निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहेत. क्वालिटी उत्तम आहे आणि सुंदर आहे. तुमच्या बजेटमध्ये अर्धा तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही ह्या निरांजनमध्ये लावू शकता. त्याचबरोबर सुद्धा चोच असणारं निरांजन, भरपूर ताईंना असं चोच असणारं निरांजन हवं असतं, तर छोटं मोठं दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे. तुपाचा दिवा अर्धा तास चालणार लावण्यासाठी बघा हे असे निरांजन चांदीचे सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे. ज्यांना जे हवं त्यासाठी मेसेज करा. त्याच बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावण्यासाठी सुद्धा आपल्याकडे निरांजन उपलब्ध आहे. ज्यांना जे हवं त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता एक छोटंसं निरांजन आहे बरं का, प्युअर गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावण्यासाठी बघा माझ्या देवघरामध्ये पण एक आहे बरं का, मी तुळजाभवानी मातेसमोर लावते. तर असे सुद्धा निरांजन तेलाचा तुपाचा घराचा तुम्हाला लावायचा असेल तर असे सुद्धा निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असे गजांत लक्ष्मी चांदीमध्ये स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर रेखीव कोरीव असा कमळाचा मुकुट जवळपास बघा ह्या 2 दिवसात 400 मुकुट बुकिंग आहेत. बऱ्याच ताई नांदेड, लातूर, जळगाव, उस्मानाबाद, यवतमाळ पर्यंत बघा हा मुकुट पोचलाय. कारण ह्याला कमळ आहे आणि हा स्वतः डिझाईन आपण करून घेतलाय बरं का, स्टोन वर्क वगैरे. कारण ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो, कारण एक मुकुट डिझाईन करायला जवळपास दिवसभर वेळ जातो. त्यामुळे बघा आणि हे गोल्ड बघू शकता, गोल्ड प्लेटेड आहे. तर किती सुंदर मुकुट आहे बघा, बघता क्षणी तुमच्या नजरेत भरल्याशिवाय राहणार नाही एवढा सुंदर बघा हा महालक्ष्मीचा मुकुट आहे. ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करून सुंदर असे मुकुट तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. सुंदर असं बघा हा पण एक मुकुट आहे बरं का, बघू शकता क्वालिटी बघा, स्टोन वर्क बघा, ह्या मुकुटची क्वालिटी आणि स्टोन वर्क तुम्ही बघाल किती रेखीव कोरीव आहे बघा. कारण कसं आहे ओरिजिनल फक्त तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळेल. कारण अगोदर तुम्हाला माहिती असेल की ह्या महाराष्ट्रामध्ये पूजा साहित्य ऑनलाईन कोणीच विकत नव्हतं, पण जेव्हापासून मी सुरुवात केली आहे की तुमच्या घराघरामध्ये आध्यात्मिक पूजा साहित्य पोहोचवण्याचं, सेवा मार्ग सांगण्याचा, तेव्हापासून बऱ्याच जणांनी कॉपी केली. पण जे ओरिजिनल असतं ते नेहमीच ओरिजिनल असतं. कारण ह्याच्या अगोदर भरपूर जण बघा वेगळं करिअर होतं, ते करिअर सोडलं, परत ह्याच्यामध्ये आले, हे करू लागले. त्यामुळे बघा ही माझी डिझाईन आहे स्वतःची, तर ही कॉपी करू शकतात, कारण वेळ लागतो कामाला. पण तुम्ही फक्त ओरिजिनल गोष्टीच घ्या आणि ओरिजिनल ठिकाणावरूनच घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे मार्गशीर्ष अजून दूर आहे, तोपर्यंतच आपण मुकुट बनवून घेतलेत. कारण या कामाला बघा गेले 6 महिने झाले मेहनत चालली आहे. एवढे छान बघा स्टोन वर्कचे मुकुट आहेत आपल्याकडे, बघू शकताय किती सुंदर आहे. नथ वगैरे बघा, स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो घ्या. आता आधी का लॉन्च केले, कारण तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस भरपूर ताईंनी मुकुटची ऑर्डर दिली, पण तेव्हा स्टॉकमध्ये नसल्यामुळं तुम्हाला देऊ शकलो नाही आम्ही. कारण कसं आहे, मागच्या वर्षी खूपच ऑर्डरचा लोड होता, व्हिजिट पण होत्या, पण ह्या वर्षी क्वांटिटी माल डायरेक्ट बनवलाय, त्यामुळे तुम्हाला स्टॉक आउट म्हणायची वेळ येणार नाही. आणि लवकर बुकिंग करा जो हवा तो, म्हणजे तुम्हाला बघा लक्ष्मीपूजनपर्यंत मार्गशीर्षच्या किंवा दिवाळीला तुम्हाला लवकर मिळून जाईल. तर ज्यांना हवा आहे बुकिंग चालू आहे कंटिन्यू, त्यांनी लवकरात लवकर हा मुकुट ऑर्डर करा. बघा हा सुद्धा सुंदर मुकुट आहे, ह्याला बघा कुंदन टाकलाय, असा हार पण केलाय, ज्वेलरी सोबत तुम्हाला मिळतोय. कानातले बघा, नथ बघा, आणि भरपूर ताईंनी हा सुद्धा बुकिंग केलाय बरं का. ह्याचं सुद्धा बघा क्वालिटी आणि फिनिशिंग एक नंबर आहे बरं का. असे मुकुट तुम्ही कुठं बघितलेच नसतील, कारण कसं असतं जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनलच असतं. त्यामुळे बघू शकता तुम्ही रोज सुद्धा कलशाला हा मुकुट तुमच्या घरातल्या घालू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असे बघा मुकुट तुम्ही सुद्धा बुकिंग करा. तर बघा बघता क्षणी मनात भरेल असा मुकुट आहे की नाही ताईंनो, कमेंट तर नक्की करा. सुंदर मुकुट बघा, ह्याला पण ज्वेलरी हार आहे बघू शकता, कानातले आहेत, सुंदर नथ, चंद्रकोर आणि सुंदर बघा काम केलं. ह्याच्यावर तुम्हाला चंद्रकोरच्या ऐवजी टिकली येईल, कारण ह्याच्यावर 2-3 व्हरायटी आहेत. त्यामुळे बघा मुकुट तर सेम आहे, तुम्ही बघू शकता किती रेखीव कोरीव आहे. आत्ता जो बघितला तसाच आहे, फक्त त्याला चंद्रकोर आहे. आणि खूप सुंदर असे बघा आपल्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत. बघू शकता सुंदर असा हार आहे, कानातले आहेत, नथ आहे आणि खूप सुंदर रेखीव कोरीव बघा, मोती कुंदन वर्क आणि स्टोन वर्क केले, कारण एक मुकुटाला अख्खा दिवस जातो. तेव्हा बघू शकता की एवढ्या दिवस बनवायला वेळ लागला आणि खूप सुंदर असे मुकुट आहेत बरं का, आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता, पण शॉपला मी सध्या दिवाळी होईपर्यंत भेटणार नाहीये, कारण कामाचा वर्कलोड आमचा जास्त वाढलाय. त्यामुळे तुम्ही येऊ शकता, पूजा साहित्य घेऊ शकता, सेवा करू शकता. तर बघा हा सुद्धा डिझाईन वर्क आहे बघा, भरपूर सगळे स्टोन आहेत ह्याला आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हा सुद्धा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना जो जो मुकुट हवा आहे त्या मुकुटसाठी बुकिंग नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. swamimurtiart.com वेबसाईटवरती लवकरच हे मुकुट आपण अपलोड करतोय. तर बघा सुंदर असं कुंदन आणि स्टोनचं वर्क आहे, बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचे गळ्यामध्ये हार, ज्वेलरी पण आहे, कानात पण आहे आणि अगदी मुकुट रेडी आहे आणि खूप सुंदर असा वर्कचा मुकुट आहे बरं का. तर तुम्हाला हवा असेल तर लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा कॉल करू नका, कारण मी कोणतंही सेवा पत्रिका बघत नाहीये. जे काही मी कुंचन सेवा करते ती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्याचं मार्गदर्शन मिळतंय. आणि स्वामींचा अभिषेक सुद्धा मी कसा करते प्रत्येक ह्याचे व्हिडिओ आहेत. फक्त आमच्याकडे पूजा साहित्य मिळतं, ते घेण्यासाठी शॉपला या, पूजा साहित्य तुम्ही छान छान घ्या आणि तुम्ही छान छान सेवा करा.
तर ज्यांना हा मुकुट हवा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. सगळ्यात छोट्या साईजचा बघा सुंदर असा मुकुट अवेलेबल आहे, हा पण घेऊ शकता. कोल्हापूर अंबाबाई, तर बघू शकता छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये कोल्हापूर अंबाबाईचं सुद्धा मुकुट सुंदर असा अवेलेबल आहे. तुम्हाला जो साईज हवा अगदी तो घेऊ शकता. हा मोठा साईज आहे आणि हा छोटा साईज आहे. आणि घरामधल्या कलशाला लावलेला मुकुट म्हणजे हाच. भरपूर ताईंनी बुकिंग केलाय. तुम्हाला बॉक्स पॅकिंग येणार आहे बरं का, कारण ह्याला कुरिअर पॅकिंगला सुद्धा खूप भरपूर वेळ लागतो. तर क्वालिटी पण उत्तम आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे बरं का. हे बघा किती आकर्षित आहे बघा, डोळे वगैरे पण बघू शकता. अगदी छोट्या कलशाला तुम्ही रोज सुद्धा तुमच्या कलशाला घरातल्या घालू शकता. काम बघू शकता किती सुंदर आहे. आणि कसा वाटला ताईंनो कमेंट नक्की करा. तुमची कमेंट म्हणजे माझ्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन असतं. आणि खूप छान छान मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता स्टोन वर्क केलेला आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. डोळ्याचा रेखीव कोरीवपणा किती सुंदर आहे बघा. असे सुंदर सुंदर मुकुट आपल्याकडे मिळतात. तर बघा सुंदर असा हा पण एक मुकुट आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. खूप सुंदर मुकुट आहे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये बघा गोल्डन पण आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे, खूप सुंदर आहे बघू शकता. तर जो मुकुट हवा आहे त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर हा बघा भरपूर ताईंच्या डिमांडनुसार मागच्या वर्षी भरपूर ताईंनी मोराचाच मुकुट घेतला होता. तर मोरपीस मुकुट अक्षरशः तुम्हाला स्टॉकआउट सांगायची वेळ आली, एवढं बुकिंग. पण कसं मागच्या वर्षी एवढा स्टॉक नव्हता आपल्याकडे, पण या वर्षी भरपूर स्टॉक आहे. तर बघा अगदी मोराचा तुम्ही बघताय दिवसभर कमळ मोर आणि धनलक्ष्मी मुकुट कंटिन्यू बुक होत आहेत. तर ज्यांना ज्यांना हा सुंदर असा मुकुट हवा आहे अशा ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. हे बघू शकता काम किती कोरीव आहे बघा आणि खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. आता बघा धनलक्ष्मीमध्ये फरक काय आहे बऱ्याच ताई. आधी आपण ही लॉन्च केली होती विदाऊट बघा स्टोनची, एकदम साधी सिंपल. आणि त्याच्यानंतर बघा आपण धनलक्ष्मीला बघा छान अशी स्टोन वर्क केलंय, हे बघू शकता दोन्हीमध्ये फरक बघा. धनलक्ष्मीला हे बघा हे मुकुटला असे स्टोन कुंदन वर्क केले आणि साधी आहे. आणि इथं नथ पण तुम्ही घालू शकताय. तरी धनलक्ष्मी दोन्ही ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जी हवी विदाऊट स्टोन आणि स्टोनवाली दोन्हीपैकी कोणती चॉईस करायला बघा अशी कानातले आहे सुंदर, तुम्ही बघू शकता सुंदर कानातले आहेत, नथ आहे, तसंच बघा टिक हळदी कुंकू आहे, खाली हार आहे, वरती बघा टोप असा मुकुट आहे. तर बघा साधी आणि तुम्ही म्हणता ना नेहमी की ह्याच्यामध्ये काय फरक आहे, तर भरपूर फरक आहे. तुम्ही साधी घेऊ शकता किंवा वर्कवाली घेऊ शकता, ह्याला धनलक्ष्मी मुकुट असं म्हणतात. तर बघा हे अशी स्टोनवाले आहे, तुम्हाला जी आवडती अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. पण माझी आवडती आहे बरं का धनलक्ष्मी मुकुट, मला फार आवडतो. मी पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हटलं की मी स्वतः बनवून घेतलाय हा, कारण हा फेस वगैरे खूप सुंदर आहे. तर ज्यांना धनलक्ष्मी मुकुट हवा आहे स्टोनवाला पण मिळेल आणि बिना स्टोनचा पण मिळेल, जो हवा त्यासाठी मेसेज करा.
सेम धनलक्ष्मी सारखा बघा हा जो मुकुट आहे. असे बघा, हे पण बघा विदाऊट स्टोन आणि एकदम साधी सिंपल नथ पण आपण यांना घालू शकतो. आणि त्याच्यामध्ये बघा भरपूर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार असं स्टोन बघू शकता, कानातले, नथ, डोळे, मुकुट, म्हणजे ह्या मुकुटवरती पूर्ण स्टोन वर्क केलेलं, हा साधा आहे. त्यामुळे दोन्हीतला फरक बघा. तुम्हाला जो हवा, प्राइस पण दोन्हीच्या वेगळे आहेत, कारण स्टोन वर्क करा अख्खा दिवस जातो. हे स्टोन काही सोपं नाही आहेत लावणे, बघू शकता अगदी ह्याला किती छान स्टोन वर्क केलेलं आहे. तर तुम्हाला जो हवा त्यासाठी तुम्ही मेसेज करू शकता. स्टोन वर्क पण आहे आणि साधा पण आहे. तर स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. ह्याच्यामध्ये साड्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये बघा साडीचा कलर हा एक आहे, ह्याला ग्रीन कलर आहे बघा सुंदर अशी. तर बघा ह्याच्यामध्ये असा पर्पल कलर सुंदर असं बघा साडीमध्ये बघू शकता, सुंदर असं बघा हा पर्पल कलर सुद्धा अवेलेबल आहे. खूप सुंदर कलर आहे, तुम्ही बघू शकता, खूप गोड कलर आहे बरं का साडीमध्ये. हे बघा, ज्यांना ही साडी हवी आहे त्यांनी सुद्धा मेसेज करा. कलर बघू शकता सुंदर असा बघा ग्रीन कलर साडीमध्ये बघा, सुंदर असा ग्रीन कलर बघू शकता, खूप सुंदर आणि छान बघा ग्रीन कलर आहे. तुम्हाला जी साडी हवी त्यासाठी मेसेज करा. तर बघा हा पण एक पर्पल कलर आहे आणि ह्याच्यामधला बघा हा वेगळा थोडासा कलर आहे, बघू शकता. हा चिंतामणी कलर आहे ना कुणाल, चिंतामणी कलर आहे. आणि त्याच्यामध्ये बघा हा पर्पल कलर आहे, बघू शकता पर्पल कलर. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा किती सुंदर कलर आहे बघा साडीचा, सुंदर आणि सोबर सुंदर असा बघा पॅरॉट ग्रीन कलर, सर्व ताईंचा आवडता सुंदर असा बघा पॅरॉट ग्रीन कलर. जो कलर आवडतोय अगदी तुम्ही तो कलर घेऊ शकता. कलर ऑप्शन तुमच्याकडे आत्ता आहे, पण मार्गशीर्ष चालू झाला की तुम्हाला ह्या साड्या मिळतील ह्याची गॅरंटी नाहीये. त्यामुळे एवढ्या सुंदर सिल्क पैठणी साड्या आहेत, लवकरात लवकर बुकिंग करा. सुंदर असं बघा हा आंबा कलर आहे बरं का, पिवळा बघा गडद हळदीसारखा आहे, खूप सुंदर आहे बरं का. ह्याच्यामध्ये साडीचं बुकिंग लवकर तुम्हाला करायचं आहे, कारण कसं आहे तुम्ही अचानक बुकिंग करता तेव्हा ह्या कलर किंवा हा पॅटर्न मिळत नाही, मागच्या वर्षीसारखं व्हायला नको, त्यामुळे साडीचं बुकिंग अगोदरच तुम्हाला करायचं आहे. किती सुंदर साडी आहे बघा, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असं बघा सर्वांचा आवडता ग्रीन आणि रेड कलर, लाल आणि हिरव्या कलरचं कॉम्बिनेशन. तर खूप सुंदर साडी दिसते बरं का. जेव्हा तुम्ही लक्ष्मीची पूजा करता आणि तेव्हा तुम्ही घालणार तेव्हा खूपच सुंदर हा कलर दिसणार आहे. तर बघा ह्याच्यामध्ये हा कलर अवेलेबल आहे. तर एवढे कलर उपलब्ध आहेत, जो कलर हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्वामी मूर्ती आर्टला लवकरात लवकर मेसेज करा. हे बघा साड्याची सुद्धा भरपूर क्वांटिटी आणि भरपूर व्हरायटी आपल्याकडं क्वांटिटी माल आहे बरं का साड्यांमध्ये, कारण भरपूर साड्या उपलब्ध आहेत. तेव्हा शॉपला व्हिजिट करत असाल तर तुम्ही बघू शकता. फक्त मोजके आम्ही 5 कलर ठेवलेले आहेत बरं का. हे बघा सगळ्या कलरमध्ये ह्या साड्या आहेत. हे बघा अशा प्रकारे साड्या, मुकुट, कवड्या, गोमती चक्र आणि पूजा साहित्य, श्रीयंत्र, चंदन पावडर, चंदन टीका. हे बघा आपल्याकडले हे फ्रॉक पिंक कलरचे शंख फॉरेनर, सगळं पूजा साहित्य तुम्हाला अगदी मिळणार आहे. तर तुम्ही ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे ते व्हिजिट करू शकता आणि ज्यांना घरपोच हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे.